मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, साबण कोणते वापरावे? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 अशा गोष्टी देत आहे की ज्या तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला साबण निवडताना मदत होईल. लगेचच सुरू करूया. पहिला आहे, त्वचेचा प्रकार कोणता आहे तुमचा? कोरडी, तेलकट, संवेदनशील ओळखून साबण निवडावा, यामुळे योग्य देखभाल होते. पुढचं घेऊया 2 नंबरचं, स्थानिक उत्पादन. आता याच्यामध्ये आता आपण महाराष्ट्रात राहत आहोत तर आपले लोकल जे नॅचरल सोप आहेत ते वापरा, ते अतिशय चांगले असतात. पुढचं घेऊया 3 नंबरचं, नैसर्गिक घटक. आयुर्वेदिक किंवा नैसर्गिक घटक असलेले साबण त्वचेसाठी अधिक सुरक्षित असतात. उदाहरणार्थ चंदन, हळद, काकडी इत्यादी. पुढचं घेऊया खुशबू म्हणजे वास. फुलांच्या किंवा फळांच्या गंधाचा असलेला साबण वापरणे ताजेतवाने अनुभव देते. उदाहरणार्थ जाई, मोगरा, लिंबू. पुढचं रंगाचा वापर. साबणात कृत्रिम रंग नसावेत. नैसर्गिक रंग असलेले साबण त्वचेसाठी चांगले असतात. पुढचं घेऊया 6 नंबरचं, मॉइश्चरायझर. त्वचा कोरडी असल्यास मॉइश्चरायझरयुक्त साबण वापरावा, जे त्वचाला आवश्यक नमी पुरवतो. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, मॉइश्चरायझर पाहिजेच. 7 नंबरचं, साबणाची किंमत. आपल्या बजेटनुसार योग्य साबण निवडावा. महागड्या साबणांपेक्षा साधे पण गुणकारी साबण अधिक चांगले असू शकतात. पुढचं घेऊया साबणाचा pH स्तर. साबणाचा pH स्तर तटस्थ असावा, ज्यामुळे त्वचेला त्रास होत नाही आणि नैसर्गिक संतुलन राखलं जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा. पुढचं 9 नंबरचं, अँटीबॅक्टेरियल साबण. दररोजच्या वापरण्यासाठी अँटीबॅक्टेरियल साबण घेण्याची गरज नाही. सामान्य स्वच्छता साधारण साबणापेक्षा चांगली असते. 10 नंबरचं, लहान मुलांसाठी त्वचा नाजूक असल्यामुळे त्यांच्यासाठी सौम्य व नैसर्गिक साबण निवडावा. कृपया सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. 11 नंबर, गरमीमध्ये आता उन्हाळ्यातला साबण जो आहे तो थंडावा देणारा वापरावा, जसं की लिंबू आणि ट्युलिपयुक्त. आता हिवाळा सुरू होतोय, हिवाळ्यात कोरड्या त्वचेसाठी ग्लिसरीनयुक्त साबण चांगला पर्याय आहे. मी खाली लिंक देत आहे, तिथे क्लिक केल्यावर तुम्हाला सगळे चांगले सोप्स बघायला मिळतील. ॲमेझॉनची लिंक आहे. पुढचं घेऊया अत्तरयुक्त साबण. समारंभासाठी अत्तरयुक्त साबण वापरता येतो, ज्यामुळे विशेष प्रसंगी सुगंधी वाटते, जसं की दिवाळी, दसरा. 14 नंबर, चॉकलेट किंवा दूध साबण. महाराष्ट्रात चॉकलेट किंवा दूधयुक्त साबण सणावारासाठी वापरले जातात, जे त्वचेचे पोत सुधारतात. 15 नंबर, हस्तनिर्मित साबण. आता हे हँडमेड जे बॅकग्राऊंडला दिसत आहेत ते सगळे हँडमेड आहेत, तर ते खूप चांगले असतात. 16 नंबरचा, साबणाचा वापर मर्यादित ठेवावा. साबणाचा अतिवापर टाळावा, त्यामुळे त्वचा कोरडी होऊ शकते. खूप जास्त पण नाही वापरायचा आणि जास्त वेळ लावून नाही ठेवायचा आहे आपल्या शरीराला. 17, आता वयस्कर वृद्ध लोकांसाठी विशेष मॉइश्चरायझरयुक्त आणि ॲलर्जी विरहित साबण वापरावा. कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शेवटचं 3 घेऊया, प्रवासासाठी सोयीचा. आता प्रवासादरम्यान छोट्या आकाराचे साबण किंवा साबणाचे पॅकेट सोयीस्कर ठरते, ते घेऊन जाऊ शकतो आपण. खाली मी या डिटेल ब्लॉगची लिंक पण दिलेली आहे, तुम्ही तिथे क्लिक केलं तर हे सगळी अजून डिटेलमध्ये माहिती तुम्हाला तिथे मिळेल. त्या लिंकला क्लिक करा तुम्ही. शेवटचं घेऊया 20 नंबरचं, पशुपैदास साबण. साबणामध्ये प्राणीजन्य पदार्थ नसलेले साबण निवडणं अधिक, म्हणजे जी ॲनिमल चरबी वगैरे असते ना. तर धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.